नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर दोन हजार सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव. आवक आहे आठशे सहासष्ट क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे एक हजार क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे पाच हजार क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर नऊशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार आठशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे सहा हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे एकावन्न रुपये.